अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आपला व्हिडिओ परत एकदा नवरात्रीच्या बद्दलचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण आपल्याला माहिती आहे की येत्या 26 तारखेपासून आपली नवरात्र सुरू होत आहे. घटस्थापना आपल्या घरी होणार आहे. आपल्या कुलदेवीचे कुलाचार आपण करणार आहोत, आपण तिची पूजा करणार आहोत, आपण तिच्या आगमनाची तयारी करत आहोत. तर बघा, ह्या वेळेस आपल्याला कोणत्या दिवशी कोणती माळ आहे आणि त्याचबरोबर कोणत्या तारखेला ती आहे आणि त्या दिवशी आपण कोणत्या देवीची पूजा करतो. नवरात्री म्हणजे 9 देवींची पूजा करतो आपण, नऊ अवतारांची त्यांची पूजा करतो. तर कोणत्या दिवशी कोणती माळ आहे आणि कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याचबद्दल ह्याबद्दलची छोटीशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर तुम्हाला जर का आपले असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक केल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शारदीय नवरात्र ही आता 26 तारखेपासून चालू होते. तर कोणती माळ कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला आहे आणि आपण कोणत्या देवीची त्या दिवशी पूजा करणार आहोत याबद्दलची आपण माहिती एक झटपट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कारण कसं असतं, आपण नवरात्राची 9 दिवस पूजा करतो पण आपल्याला माहितीच नसतं की आपण कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करतोय. आपण अखंड ज्योत लावतो, आपण रोजची पूजा करतो, रोजची आरती करतो, रोजचा नैवेद्य दाखवतो, 9 दिवसाचे 9 उपवास सुद्धा करतो, पण तरी सुद्धा आपल्याला हे कळत नाही की आपण कोणत्या दिवशी रोजची माळ सुद्धा आपण घालतो, पण आपल्याला हे माहिती नसतं की आपण कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करतो. तर त्याचबरोबर बघा, रंग वेगळे असतात, म्हणजे सगळ्या गोष्टी कळतात आपल्याला, पण त्या लक्षात येत नाही की आपण कोणत्या देवीची पूजा करायची आहे. तर अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होत असते. तर नवरात्रीच्या 9 दिवसात देवी आईच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मातेला प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवासही ठेवतात. तर धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर यावर्षी शारदीय नवरात्र 26 सप्टेंबरपासून सुरू होत आहे, जे 4 ऑक्टोबर 2022 पर्यंत साजरे आपण करणार आहोत. तर ह्यामध्ये आता पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आपण कोणती माळ आणि कोणत्या देवीची पूजा करणार आहोत ह्याबद्दलची माहिती घेऊया. तर पहिल्या दिवशी 26 सप्टेंबर म्हणजेच आपण त्या दिवशी मा शैलपुत्रीची पूजा करणार आहोत. शैलपुत्री देवीची आपण या दिवशी पूजा करणार आहोत. दुसरा दिवस, दुसरी माळ 27 सप्टेंबर मा ब्रह्मचारिणी हिची पूजा आपण करणार आहोत. तिसरा दिवस म्हणजेच तिसरी माळ 28 सप्टेंबरला आहे. मा चंद्रघंटाची आपण पूजा करणार आहोत. देवी चंद्रघंटाची आपण इथे पूजा करणार आहोत. चौथा दिवस, चौथी माळ 29 सप्टेंबर देवी कृष्णमांडाची पूजा करणार आहोत. कृष्ण मांडाची आपण देवीची पूजा करणार आहोत. पाचवा दिवस, पाचवी माळ 30 सप्टेंबर आई स्कंद मातेची पूजा करणार आहोत.
सहावा दिवस, सहावी माळ, 1 ऑक्टोबर कात्यायनी देवीची पूजा करणार आहोत. त्यानंतर सातवा दिवस 2 ऑक्टोबर सातवी माळ मा कालरात्रीची आपण उपासना करणार आहोत. देवी कालरात्रीची आपण उपासना करणार आहोत. आठवा दिवस, आठवी माळ, 3 ऑक्टोबर देवी महागौरीचं पूजन आपण करणार आहोत. महागौरीचं पूजन आपण करणार आहोत. नववा दिवस, नववी माळ, 4 ऑक्टोबर माता सिद्धिदात्रीची पूजा करणार आहोत. देवी सिद्धिदात्रीची पूजा आपण करणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण 9 दिवसात 9 माळी आहेत, तर 9 देवींची, 9 अवतारांची, दुर्गा मातेच्या 9 अवतारांची आपण पूजा करणार आहोत. तर आता इथे आपल्याला पूजा म्हणजे काय करायची आहे, ती पूजा विधी कशी करायची आहे, तर सकाळी उठून तुम्हाला आंघोळ करून पूजास्थळी गंगेच्या पाणीने टाकून शुद्धता करायची आहे. घरातील मंदिरात किंवा देवघरात तुम्हाला दिवा लावायचा आहे. दुर्गा मातेचं पहिल्या दिवशी तुम्हाला दुर्गा मातेचं अभिषेक करायचा आहे. देवी आईला अक्षत, कुंकू आणि लाल फुले तुम्हाला अर्पण करायची आहे. प्रसाद म्हणून फळे, मिठाई अर्पण करायची आहे आणि जे तुम्ही काही नैवेद्याला करणार असाल त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. धूप, दीप आणि दिवे लावून दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि नंतर देवी आईची आरती करायची आहे. देवीला तसेच नैवेद्य दाखवायचे आहे. उपवासाच्या पदार्थात नैवेद्य दाखवायचे आहे. ह्या नवरात्रीत आपल्याला कोणते कोणते पदार्थ खाण्याला चालतात, कुठले कुठले पदार्थ ह्या नवरात्रीत चालतात याचा सुद्धा व्हिडिओ मी पुढच्या काही दिवसांमध्ये नक्कीच घेऊन येईल. देवाला फक्त सात्विक गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये फळं, ज्या चालणाऱ्या भाज्या असतात त्या भाज्या आणि आपल्या वरईची भाकरी वगैरे, म्हणजे ज्या सात्विक गोष्टी आहेत त्याच आपल्याला तिथे अर्पण करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने पूजाविधी करून रोजचा पाठ करून तुम्हाला तुमची देवीची संपन्न पूजा करायची आहे आणि तुमचा दिवस व्यवस्थित देवीच्या नामस्मरणाने तुम्हाला तो साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्र ही जी आहे ती साजरी करायची आहे आणि 9 दिवस 9 देवींची पूजा करायची आहे. या पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथेच संपत आहे. अजून काही माहिती तुम्हाला जर का वाटत असेल की मी सांगावी तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहून सांगू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय.